होईल होते होते त्यांना सांगा.
तुम्ही सुरू करा म्हटलं की मी करेन.
बाबासाहेब बाजूला
मेहता असे बाजूला का बसलेत? मेहता मेहता
हा, दो मिनिट आली.
तो एक प्रश्न विचार, तो प्रश्न काय विचारायचे?
सर्वर ग्यारा ग्यारा.
हो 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 अरे बाबा
नाही नाही, लागलं नाही, केबल अडकली होती ना.
या बोलू. काल हां काल श्रद्धेय अटलजींच्या जन्मदिनाच्या निमित्ताने महापौर मुरलीधर मोहोळजींच्या ट्रस्टच्या वतीने जो एक अटलजींच्या नावाने पुरस्कार दिला जातो तो रघुनाथजी माशेलकरांना देण्यात आला. त्या कार्यक्रमामध्ये मी जे वाक्य म्हटलं की मी कोल्हापूरला जाणार आहे, यावर खूप उलटसुलट चर्चा झाली आणि त्यामुळेच मी आज आपल्याला थोडा त्रास दिला आहे, दुपारच्या वेळेला बोलवलं आहे. मी कोल्हापूरला परत जाणार आहे हे माझ्या वाक्याने कोणी हुरळून जाऊ नये आणि कोणी घाबरूनही जाऊ नये. मला इतकं काही त्याबद्दल होईल असं वाटलं नाही, परंतु माझं वाक्य जे होतं ते जेव्हा केव्हा केंद्राने मला दिलेलं मिशन, पुण्यामध्ये काही मला सहजासहजी पाठवलेलं नाही, कोल को केंद्राने मला पुण्यामध्ये जाण्यासाठी दिलेलं मिशन पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काही कुठे जात नाही. पण त्यानंतर माणसाला आयुष्याच्या शेवटी कुठेतरी सेटल व्हायचं असतं. त्या सेटल होण्याच्या बाबतीमध्ये माशेलकरांना ज्यावेळेला बापट साहेबांनी असा सल्ला दिला की पुणे हे सेटल व्हायला चांगलं आहे, मी त्यावर एवढी टिप्पणी केली की ते फारच चांगलं आहे, परंतु मी मात्र माझ्या माझ्या कोल्हापूरला जाईन आफ्टर कम्प्लिटिंग माय मिशन. म्हणजे उद्या परवा पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष, पंचवीस वर्ष किती असू शकतं. आणि त्यामुळे काही जणांना आनंद झाला की चालले का, वा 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 वा, आणि काही जणांना दुःख झालं, कमाल दादा या वर्षभरात तुम्ही इतकं पुण्यामध्ये कोरोनामध्ये चांगलं काम केलं, त्याच्यानंतर संघटना मजबूत करण्यात गेलं आणि तुम्ही असं का म्हणताय? आणि त्यामुळे त्यासाठी मी आपल्याला बोलवलं आहे की कोणी हुरळून जाऊ नये, कोणी घाबरून जाऊ नये. जसं अर्धा मिनटं मी आणखी वाढवतो, मी विद्यार्थी परिषदेसाठी ऐंशी ते त्र्याण्णव तेरा वर्ष घर सोडलं होतं. ते आमच्या संघटनेत परंपरा आहे. एक जिल्हा, तीन जिल्हे, एक राज्य, तीन राज्यासाठी मी ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झालो. आफ्टर थर्टीन इयर्स ज्यावेळेला असा विषय आला की मी आता माझ्या पर्सनल लाईफला सुरुवात करायची, कारण त्या तेरा वर्षामध्ये तुम्ही पर्सनल लाईफ करायचं नसतं, तर कुठे करणार? तर मी म्हटलं की नाही, मला मुंबईमध्ये मी जन्मलो, शिकलो, कॉलेज तिथे केलं, विद्यार्थी कॉन्टॅक्टमध्ये झालं, पण मी माझ्या बावीसशे लोक लोकसंख्येच्या मूळ गावी जाणार आहे. आणि माझ्या बावीसशे लोकसंख्येच्या मूळ गावी खरंच मी दोन वर्ष राहिलो. याला म्हणतात स्थिर होण्यासाठीचं गाव ठरणं. आणि त्यामुळे केवळ बापट साहेबांच्या बोलण्याचा संदर्भ घेऊन मी असं म्हटलं की पुणे हे सेटल व्हायला खूपच चांगलं शहर आहे, पण मी माझा माझा आपला कोल्हापूरला परत जाणार आहे आफ्टर कम्प्लिटिंग माय मिशन.
कोणती मिशन आहे ती नेमकी केंद्रानं दिलेली?
आता मी तुम्हाला कसं सांगू? <laughs>
सर, पण तुम्ही एक असं वाक्य म्हणालात की अं, देव सर, तुम्ही एक वाक्य असं म्हणालात की अं, देवेंद्रजी पक्षातल्या विरो सॉरी विरोधकांना सांगा, तर विरोधक नेमके कोण, म्हणजे पक्षातले का बाहेरचे?
माझं मिशन माझं मिशन गेल्या वर्षभरामध्ये व्यवहारात दिसतंय. आता ते ते देवेंद्रजींनाही माहिती आहेत आणि मलाही माहिती आहेत.
आपण पक्षातले का बाहेर?
नाही, विरोध जे आहेत ते पक्षाच्या बाहेरचेच आहेत ना, की ज्यांना मिशन माहिती आहे आणि त्यामुळे त्यांना असं वाटतंय की हे गेलेले बरे. तर मी देवेंद्रजींना असं म्हटलं की त्यांना असं सांगा की मी काही इथे कायमचा राहायला आलेलो नाही, मला केंद्राने दिलेलं मिशन पूर्ण झाल्यानंतर मी जाणार आहे. तर जाणार आहे म्हणजे काय, तर उद्याच चाललो काय बॅगावरून तुमचा सगळ्यांचा निरोप घेऊन?
दादा, तुम्ही पुढची विधानसभेची निवडणूक कोथरूडमधून लढवणार की नाही लढवणार?
अरे लई लांब, तोपर्यंत दोनदा महापूर येईल, दोनदा भूकंप होईल, काय सांगतो चार वर्षांनी.
पण आता गायची चर्चा चालू झाली आहे म्हणून म्हटलं की तुम्ही कोल्हापूरला जाणार याचा अर्थ असाच काढला गेला की तुम्ही पुढची निवडणूक कोथरूडमधून लढवणार नाही, तर काय नक्की त्यात?
नाही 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 त्याचा एवढ्या लवकर कधी राजकारण ठरत नसतं. त्यामुळे मला कोथरूडची विधानसभा लढवण्या इतकं मिशन दिलेलं नाही. तर कोथरूडची विधानसभा लढण्याच्या निमित्ताने पुण्यात जाऊन एक्स कर, वाय कर, झेड कर असं सांगितलेलं जे आहे त्याच्याबरोबर योग्य दिशेने मी आहे. तुम्हाला व्यवहारातही दिसतंय की गेल्या वर्षभरात खूप गोष्टी झाल्या आणि कोरोनामुळे काही मर्यादा होत्या, त्यामुळे आता कोरोना जसं जसं नियंत्रणात येईल तसं आगामी काळात दिसेल. आणि त्यामुळे कोथरूड विधानसभा हे काय मला पाठवण्याचं मिशन नव्हतं. तर जाऊन तिथे पाय रोवण्यासाठी लोकप्रतिनिधी व्हायला लागतं, तर कोथरूडचा आमदार हो, करायचं ते खूप मोठं आहे.
म्हणजे फक्त कोथरूडच्या अनुषंगाने तुम्ही बोलला नाही तर एकूण तुमच्या निवृत्तीनंतरचा जो विचार आहे तो तुम्ही काल बोलून दाखवला.
करेक्ट करेक्ट. आणि मुळात मी राज्याचा अध्यक्ष आहे. मी पुण्यात राहिलो काय, कोल्हापुरात राहिलो काय, नागपूरमध्ये राहिलो काय, शेवटी मी राज्याचा विचार करणार, त्याच्यात पुण्याचा विचार येतोच. पण मूळ मुद्दा असा की हा कालचा संदर्भ हा लगेच बॅगावरून जाण्याचा नाही.
तर अगदी स्पेसिफिक संदर्भ होता बापट साहेबांचा माशेलकरांना की पुणे हे सेटल व्हायला चांगलं आहे वगैरे, बाकी तुम्हाला भाषण माहिती आहे. तर त्या संदर्भात म्हटलं की खूपच चांगलं आहे, पण मला माझ्या माझ्या मूळ गावी जायचं आहे. म्हणून मी संदर्भ मागचाही दिला की ज्यावेळेला मी त्र्याण्णवला ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी होतो आणि पहिला रुपया कमवण्याचा विषय आला at the age of thirty three, तर म्हटलं मी माझ्या गावी जाऊन कमवेन. आणि मग मी शेती केली, मी काजूचा छोटा कारखाना चालवला.
दादा
पण सर, तुम तुमचे इथले भाजपचे मधले जे सहकारी आहेत ते इतके म्हणजे जिव्हाळ्याचे संबंध आहेत, तुम्हाला परत जाऊ देतील का कोल्हापूरला? तिथंच?
नाही, मी मगाशी तुला दोन हजार सॉरी तुम्हाला दोन हजार चोवीसच्या कोथरूड संबंधी म्हटलं तेच आहे की ही ही वेळ जेव्हा केव्हा येईल तोपर्यंत खूप पुलाकडून पाणी गेलेलं असेल. एखाद्या वेळेस तेच इतके समर्थ असतील की ते म्हणतील की आता तुम्ही जायला हरकत नाही.
दादा ते दुःखी होणार, मग खर्डेकर दुःखी होतील हे आम्हाला मान्य आहे. तुम्ही कोल्हापूरला जाणार, ते हुरळून कोण जाणार आहे?
हुरळून कोण जाणार? काय आहे, तुम्हा पत्रकारांना एक वरदान असं आहे की तुम्हाला सगळंच माहिती असतं, फक्त तुम्ही समोरच्या माणसाकडून ते वधून घ्या.
सर अजित पवार असं सर
दादा, पण सेटल व्हायला पुन्हा काय वाईट आहे तेव्हा?
कोणाला
सेटल व्हायला पुन्हा काय वाईट आहे तेव्हा?
सेटल व्हायला नाही, प्रत्येकाला आपलं मूळ गाव बोलवत असतं. मी कोल्हापुरी नाही, मी मला सेटल व्हायला माझ्या बावीसशे लोकसंख्येचं खानापूरच आवडेल की जे त्र्याण्णवला अनेकांना आश्चर्य वाटलं. I was all India general secretary. Me general secretary असतानाचे निम्मे जण आता मंत्रिमंडळ आहेत केंद्राच्या. पण लोक म्हणले हे चाललं कुठे, चाललं कुठे, त्याला वाटलं कोल्हापूर. तर मी त्याच्या पुढे पन्नास किलोमीटर घेऊन माझ्या घर बांधलं नव्याने. तर प्रत्येकाला असं वाटत असतं की खूप केल्यानंतर आपल्या आपल्या मूळ गावी सेटल व्हावं.
दादा, तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट केली, परंतु आज लगेच अजित पवार उपमुख्यमंत्री ते म्हटले की मग तुम्ही आला होताच कशाला?
पण त्यांना त्यांना काय पडली आमच्या पक्षाची, त्यांनी जरा त्यांचं बघावं ना. हां, त्यामुळे त्यांनी काय म्हणणं याच्याशी माझा काही संबंध नाही.
नाही, त्यांना पुणे नाही नाही त्यांना पुण्याची काळजी आहे. मी तुमच्यासारखे नेते आता परत गेल्यावर पुण्याचं काय असं होईल ना, त्यामुळे त्यामुळे.
त्यांनी त्यांच्या प त्यांनी त्यांच्या पक्षाची काळजी करावी, त्यांनी त्यांच्या स्थानाची काळजी करावी. वारंवार मी हे म्हटलेलं आहे किंवा त्यांनी उद्या पवारसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये काही मोठी पोझिशन द्यायला देण्याची वेळ आली तर ते कोणाला देणार आहेत तेवढं पवारसाहेबांना विचारून घ्या.
सर तुम्ही पुण्यात म्हणजे पुण्यात काल जे विधान केलं त्याचा अर्थ मी परत जाईन असा काढला, पण कोल्हापूरकरांनी मात्र मी परत येईन असा अर्थ काढला. त्यामुळे आता सतेज पाटील असं म्हटले की दादा परत कोल्हापुरात येतात तर कसं स्वागत होईल माहीत नाही,
कोल असं आहे की
त्यामुळे कोल्हापूरकर आनंदित झाले तुमच्या ह्याच्यामुळे. त्यांनी उलटा अर्थ घेतला की मी परत येईन.
नाही नाही पण मी कोल्हापूरहून कुठे गेलो आहे आणि पुण्याहून कुठे चाललेलो आहे. मी राज्याचा अध्यक्ष असल्यामुळे सर्वदूर आहे. अठ्ठावीस दिवस मी प्रवासात असतो. आता मी अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस चार दिवस कोल्हापूरला आहे. महानगरपालिकेची निवडणुका घोषित झालेल्या आहेत, साडेचारशे गावच्या ग्रामपंचायती आहेत, तर मी चाललो. गेल्या आठवड्यात होतो त्यावेळेला तालुका अध्यक्षांची खूप चांगली बैठक घेऊन आलो.
त्यामुळे बंटी पाटील काय म्हणतात आणि अजित पवार काय म्हणतात ह्याचा माझा काही संबंध नाही. मला माझा पक्ष काय म्हणतोय महत्त्वाचा आहे आणि पक्षाने मला असं सांगितलं की कुठे जायचं नाही, जेव्हा काय आम्ही सांगू तेव्हा जायचं.
याला जोडून
त्यावेळेला जसं त्यांनी सांगितलं की पुण्याला जा, मी आलो, खळखळत नाही गेले. आता म्हणते की आप पुन्हा से चलो, तर आमची बॅग बांधलेलीच असते, काय काळजी करू.
याला जोडून कोल्हापुरामध्ये तीन पक्ष वेगळे लढत आहेत महापालिका निवडणूक. तर भाजपला हे फायदेशीर आहे वेगळं लढणं का एकत्र आलं तर?
तीन पक्ष वेगळे लढणं कोल्हापुरात हे नाटक आहे. ते तिघे एकत्रच आहेत. ते एकत्र लढले तर सीट्स वाटताना भांडणं होतील आणि त्यामुळे तिघांनी वेगळं लढायचं. दोन दिवस आधी कोणाचे विजयी होऊ शकतात त्या ठिकाणी एक मला मदत करायची आणि निवडणुका झाल्यानंतर पुन्हा आघाडी करून महानगरपालिकेवर दावा सांगायचा. हे न कळण्या इतके आम्ही लहान नाही आणि कोल्हापूरची जनता पण लहान नाही.
दादा, मराठा आरक्षणाची पंचवीस तारखेला सुनावणी होतीये. मराठा संघटना आक्रमक झालेल्या आहेत. त्यांनी हाही आरोप केलाय की केंद्र सुद्धा मुद्दाम टाळाटाळ करताय, कारण इथं महाविकास आघाडीचं सरकार आहे आणि हे सरकार अस्थिर करायचंय म्हणून केंद्र हा प्रश्न अडकून ठेवतंय.
मुळात वारंवार मी मांडणी केल्यापेक्षा तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे की राज्यांच्या आरक्षणामध्ये केंद्राचा काही रोलच नसतो. मग आता जी नोटीस निघाली आहे केंद्राला ती प्रामुख्याने जो घटनेतला एक बदल झाला की ज्या बदलामुळे राज्यांच्या मागास आयोगाला रिझर्वेशन ठरवण्याचा जो अधिकार होता तो राष्ट्रपतींकडे गेला. आता सुप्रीम कोर्टामध्ये तीन विषयांवर डिबेट सुरू आहे. पहिला विषय आहे तो मराठा समाज मागास आहे की नाही, तर एखाद्या वेळेस तो डिबेट फार दिवस चालणार नाही, कारण घटनेप्रमाणे मागास आयोगाने एखाद्या समाजाला मागास म्हटल्यानंतर कोर्टही फार म्हणू शकत नाही. दुसरा डिबेटचा मुद्दा आहे की पन्नास टक्के क्रॉस करायचं की नाही. आणि तिसरा डिबेटचा मुद्दा आहे की घटनेत हा बदल झाल्यानंतर राज्याला अधिकार उरतो का, राईट. आणि त्यामुळे न्यायालयाने केंद्राला नोटीस काढलेली आहे. केंद्र त्याच्यामध्ये क्लिअर करेल की हा यांचा कायदा हा घटनेतला बदल होण्याच्या पूर्वीचा यांनी कंटिन्यू केला. आपण चौदाचा का कायदा कंटिन्यू केला. देवेंद्रजी एक हुशार राजकारणी आहेत, त्यांचा महाराष्ट्राने आताच्या महाविकास आघाडीने उपयोग करून घ्यायचा नाही कोणा विषय वेगळा आहे. पण त्यांनी जसं कायद्यामध्ये एक क्लॉज टाकला की ओबीसीच्या आरक्षणाला हात लावणार नाही, कायद्यातच टाकून घेतला, तसंच त्याने हा घटनातला बदल जो आहे तो त्रासदायक होईल म्हणून जुना चौदाचा कायदा कंटिन्यू दाखवला. आणि तेव्हा आमचा कायदा घटनेच्या बदलाच्या आधी असा तो खरं म्हणजे केंद्राचा तेवढाच विषय आहे, त्यात केंद्राचा काही रोल नाही. आणि त्यामुळे केंद्रावर खडे फोडणं म्हणजे जनता खुळी आहे असं यांना वाटतं. हा रोल जो आहे तो महाराष्ट्राचा आहे. महाराष्ट्र गव्हर्नमेंटला हे रिझर्वेशन सुप्रीम कोर्टामध्ये टिकवता आलं नाही. जो गोंधळ आहे तो प्रत्येक डेटला दिसतो आहे. अगदी ओपनली इतका मोठा इतके मोठे वकील असल्यामुळे ओपनली सांगतात की बाबा मला पुरेसं फिडिंग मिळालं नाही वगैरे.
खडसे सीडी लावल असं सतत म्हणत होते, त्यांना ईडीची नोटीस गेलेली आहे.
हो, माहीत नाही, त्यांना विचारा.
ईडीची नोटीस लागली की नाही हे पण मला माहीत नाही बहुतेक, कारण
त्यांनी सांगितलं आता की मिळाली म्हणून.
त्यांनी सांगितलं, पण तुमची माहिती काय? समजा लागली असेल, माहीत नाही मला. तर आता त्यांनी जे म्हटलं की ईडी, तुम्ही ईडी लावा मी सीडी लावतो, तर आता ईडी लावा म्हणताना म्हणजे त्यांचा रोख काय की तुम्ही म्हणजे बी जे पीवाले ईडी लावा, तर काय बी जे पी ईडी लावते का? केंद्राचं एक स्वतंत्र स्वायत्त डिपार्टमेंट आहे, ते लावतात, त्यांच्याकडे काही इनपुट जातात. आता तरीही सगळ्यांनीच खापर भाजपवरच फोडायचं आणि देवेंद्रजींवर फोडायचं असेल तर मग तुमचं म्हणणं तुमच्यापाशी की ईडी लावली तर सीडी लावतो, तर तुम्हाला रोखलं कोणी? या महाराष्ट्रामध्ये गेल्या बारा तेरा महिन्यात काय झालेलं आहे की न फुटणारे बॉम्ब टाकण्याचा प्रयत्न करायचा. आत्ता हे करतो, तुमची इतकी आमदार फोडतो, तुमचं असं करतो तसं, अरे करा ना बाबा, तुमच्या चौकशा लावतो, अरे लाव ना बाबा, मग घाबरतं की काय कोण?
दादा, आज मराठा संघटनांची एक पत्रकार परिषद झाली. खरं तर भाजपची भूमिका वेळोवेळी अनेकांनी तुम्ही व्यक्त केली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावं. फक्त त्या पत्रकार परिषदेमध्ये मागणी अशी करण्यात आली की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करण्यात यावा आणि आरक्षण देण्यात यावं. आता मग प्रश्न असा उपस्थित होतो की मग ओबीसीमध्ये समावेश करायचा तर ते ओबीसी हे त्यांना ठरवावं लागेल, ही प्रक्रिया केंद्र सरकारपासून सुरू होते, तर त्याबद्दल काय भूमिका आहे?
टेक्निकली दीड दोन मिनटं लागेल, तर मी समजावून सांगतो की ज्या वेळेला ओबीसीमध्ये मराठा समाज टाकण्याचा विषय येईल त्यावेळेला स्वाभाविकपणे ओबीसीची संख्या वाढेल. मग पन्नास टक्के क्रॉस करणं या विषयामध्ये सुप्रीम कोर्टाने ऑब्जेक्शन घेण्याचं कारणच नाही. याचं कारण सुप्रीम कोर्टाच्या एका निर्णयामध्ये ज्याच्यामध्ये त्यांनी पन्नास टक्के क्रॉस करू नका असं म्हटलं, त्यातच असं म्हटलं की एक्स्ट्रा ऑर्डिनरी असाधारण स्थितीमध्ये हे वाढवता येईल, त्याच निकालात म्हटलेलं आहे. बत्तीस टक्के समाज, मराठा समाज ज्या वेळेला ओबीसीमध्ये जोडला जाईल त्याला स्वाभाविकपणे एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन तयार होईल आणि मग सुप्रीम कोर्टाला हे म्हणता येणार नाही. परंतु हे जर ते वाढवणार नसले तर मग ओबीसीच्या आरक्षणावर खूप मोठे मोठं आक्रमण होईल, तर कोणालाच समाधान मिळणार नाही. कोर्ट कचेरी आयुष्यभर, जसं दोन छोट्या जमिनीच्या तुकड्यासाठी दोन शेतकरी आयुष्यभर खालच्या कोर्टात वरच्या कोर्टात करत करत आयुष्य त्यांचं घालवतात, तसं आयुष्यभर कोर्टामध्ये घालवणं होईल. कारण ओबीसी समाज स्वस्त बसणार नाही, तो कोर्टात जाईल, तो आर्ग्युमेंट करेल, मग मराठा समाज आर्ग्युमेंट करेल की ह्यांचं आरक्षण जे ह्यांना मिळालं त्याच्यामध्ये टेक्निकल डाटा काही कलेक्टच केला गेला नाही, असं ते भरपूर चालेल आणि अशातून काही मार्ग निघणार नाही. हे जे अतिशय हुशारीने देवेंद्रजीने वेगळं दिलं एस ई बी सी, तेच आपल्याला सुप्रीम कोर्टात टिकवावं लागेल हे लॉजिक मांडून, किंवा तुम्हीच म्हटलं होतं की एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशनमध्ये देता येतं, तर एक्स्ट्रा ऑर्डिनरी सिच्युएशन निर्माण झाली, एवढा मोठा समाज मागास करायचा होता म्हणून आम्ही वेगळं दिलं.
यावर चाललं पाहिजे. बाकी या दोन्ही विषयांवर सुप्रीम कोर्टामध्ये नीट डिबेट करून संपवता येतं की बाबा मागास आयोगाने मराठा समाज मागास म्हटल्यामुळे तो मागास कसा हा विषय निर्माण होत नाही, कारण घटनेप्रमाणे मागास आयोग फॉर्म होतो. एक संपतो मुद्दा. दुसरा मुद्दा जो आहे ते घटनेतल्या बदलानंतर सरकारला अधिकार कुठे उरतो, तर आमचा कायदा हा घटनेच्या बदलाच्या आधीच आहे. दुसरा मुद्दा संपला. तिसराच मुद्दा राहतो फक्त की पन्नास टक्क्याच्या वर का, घटनेमध्ये कुठेही पन्नास टक्केच्या वर जाता येत नाही असं लिहिलेलंच नाही. हे अंडरस्टँडिंग आहे की ज्या वेळेला पन्नास टक्के रिझर्वेशन होईल त्यावेळेला पन्नास टक्के ओपनला पाहिजे. तुम्ही जर आता सगळ्याच जाती रिझर्वेशन टाकत असला तर ओपनमध्ये उरतं काय? आणि त्यामुळे हा घटनेतला मुद्दा नाहीच आहे, हा एका न्यायाधीशाने दिलेला निर्णय आहे. आता तो न्यायाधीशाने दिलेला निर्णय किती काळ तुम्ही कंटिन्यू करणार आहात की त्यांनी असं म्हटलं पन्नास टक्क्याच्या वर जाता येत नाही, पन्नास टक्के वर जाता येत नाही, पण त्यांनीच म्हटलं ना पन्नास टक्क्याच्या वर जाता येईल जर एक्स्ट्राऑर्डिनरी निर्माण होईल, असा तो विषय आहे. त्यामुळे ओबीसीमध्ये मराठा समाजाला घालणं यात कोणाचंच समाधान होणार नाही, ही लिगल बॅटल संपणार नाही. गावोगाव मारामाऱ्या होतील. गावामध्ये छोटं गाव, मी बावीसशे लोकसंख्येच्या गावात राहतो, आमच्याकडे मराठे पण आहेत, ओबीसी पण आहेत, शेड्यूल कास्ट पण आहेत, सुखाने नांदतायत, इथे नाही ती भांडणं निर्माण होतील.
आता तेवीस गाव.
हां,
अजित दादा म्हणतात की काय
तेवीस गावांच्या
निधी
पैसे मिळणार नाही.
संदर्भात.
पैसे मिळणार नाहीत म्हणून आतापर्यंत जी गावं यापूर्वी समाविष्ट झाली त्यांना राज्यानं निधी दिलेला नाहीये, आताही द्यायचा प्रश्न राहत नाही.
नाही, तेवीस गावांच्या बाबतीमध्ये ज्या वेळेला आमचं सरकार होतं त्याच वेळेला आम्ही कोर्टामध्ये ॲफिडेव्हिट दिलं होतं आणि त्यामुळे तेवीस गावांचा महानगरपालिकेमध्ये समावेश करण्याला आमचा विरोध असण्याचं कारण नाही. आमचं म्हणणं एवढंच आहे की जी अकरा गावं समाविष्ट झाली त्याला काही तुम्ही अजून निधी देऊ शकला नाहीत, त्यांचे रस्ते झाले नाही, त्यांची अंडरग्राऊंड ड्रेनेज सिस्टीम लागली नाही. आता तुम्ही ही सत्तावीस गावं घेऊन काय करणार आहात? शेवटी लोकं यावरच तयार होतात महानगरपालिकेत यायला की आमचा काही विकास होणार आहे. तर ह्या विकासाला अकरा गावांचा अजून विकास आराखडा पण तयार झालेला नाही, सत्तावीस गावांचा कधी विकास आराखडा तयार होणार? अकरा गावांना पैसेच दिले नाही, सत्तावीस गावांना केव्हा देणार? इतकाच आमचा मुद्दा आहे. राजकीय स्वार्थासाठी घाईघाईने निर्णय केला जात असेल तर असं आहे ना की ह्या घटनेप्रमाणे ज्याचं सरकार आहे तो असं काही करू शकतो.
दादा, आपले सहयोगी खासदार जे म्हणजे माजी खासदार, ते सध्या काय करतात तो संजय काकडे, म्हणजे काय त्यांचा संपर्क काय
किंवा आमचा चांगला संपर्क आहे
काही कुठे दिसत नाही फक्त कार्यालयातल्या पोस्टरवर तेवढे आहेत ना.
नाही, दिसत नाही तर काय नाही नाही आमचा अतिशय चांगला संपर्क आहे, संवाद आहे, भेट आहे, गाठ आहे, बोलणं आहे आणि काही ना काही त्यांच्या व्यक्तिगत कारणामुळे थोडे ते कमी आहेत, पण सगळ्या आगामी काळामध्ये ते बरोबर राहतील.
पण महानगरपालिकेत त्यांचा सहभाग कितपत असेल, कारण त्यांचा पण महत्वाचा वाटा होता मागच्या महानगरपालिका निवडणुकीत.
नाही असतात जे जे कोणी महानगरपालिकेमध्ये उपयोगी पडणारं नेतृत्व आहे ते सगळेजण महानगरपालिकेमध्ये एक दिलाने लढणार. आणि महानगरपालिकेमध्ये आज जे सत्त्याण्णव नगरसेवक आहेत आणि कॉप धरून एकशे तीन होतात, तर ती संख्या आम्ही क्रॉस करू. याचं कारण कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा, आणि शेवटी असं असतं की दोन प्रकारे मदत मतं मिळतात. एक मतं काय, तर लोकल लेवलला लोकांमध्ये स्थान निर्माण करणं आणि शहर म्हणून काही इमेज उभी करणं. त्या शहर म्हणून इमेज उभी करण्यामध्ये एक वर्ष कोरोनाचं समजा मध्ये खंड गेला असेल तर अजून एक वर्ष आहे, करू खूप गोष्टी. चोवीस बाय सातपासून भामा आसखेडचा पूर्ण झालं वगैरे वगैरे मोठी यादी आहे. पण लोकल लेवलला तो आम्हाला अवेलेबल आहे की नाही, आमची कामं केली की नाही, कोरोनात उपयोगी पडला की नाही, यावर मतं मिळत असतात. आणि ते लोकल लेवलला नातं आमच्या नगरसेवकांनी खूप चांगलं निर्माण केलेलं आहे. शहर म्हणून असणारे जे विषय आहेत तेही वर्षभरात मार्गी लावू. काही मार्गी लागले, काही मार्गी लागतील आणि काहीची सुरुवात होईल. अशा तीन गोष्टींनी आम्ही शहराच्या इमेजच्या बाबतीमध्ये सुद्धा लोकांना हे रजिस्टर करू शकू की बा या दहा गोष्टी आम्ही लावल्या, या दहा गोष्टी वर्ष पूर्ण होत होतं संपतील आणि या तीन गोष्टी सुरू होतील, कारण त्याला खूप वेळ लागतो.
दादा, अजित पवार ने आज एक बार फिर से वो तीन चार महीने वाली बात एक बार फिर से कही है कि जो नेता पहले बीजेपी में गए थे वो ये सोचकर गए थे कि उनकी सत्ता आएगी, उनके काम होंगे, लेकिन अब काम नहीं.
आज फिर से कहा मैंने, ये कहने के बाद कि आप अट्ठाईस आपके बचा नहीं पाए, फिर से कहा तो शायद
आज फिर से कहा कि अब काम नहीं हो रहे तो अब फिर से वो अब फिर से वो आएंगे, पा-, पार्टी चेंज करेंगे, ऐसा उनका कहना है. अगले तीन चार महीनों में ये दिखाई.
उस पर मैंने एक सप्ताह पहले टिप्पणी की थी कि भाई अजीत दादा की इतनी ताकत है तो अस्सी घंटे वाले सरकार में जो अट्ठाईस लोग लेकर बाहर आए उसमें से एक भी वो अपने साथ बचा नहीं पाए, तो जो अपने अट्ठाईस बचा नहीं पाते हैं वो दूसरे के क्या निकालेंगे?
हो, प पुणे म मनपाचं आता एक वर्ष राहिले, अजून विकास कामं काहीच झाली नाहीत असं
हे काहीच असं म्हणून अन्याय करू नका. <laughs> खूप खूप नाही बोललं जातं वेगळं.
बोललं जातं आहे, त्यावर काय म्हणायचं?
म्हणून मी म्हटलं ना की येत्या एक आठ दहा दिवसामध्ये आम्ही गेल्या तीन वर्षात, कोरोनाच्या वर्षात तर आपल्याला काही करणं शक्य नव्हतं, तीन वर्षात काय काय मार्गी लावलं अशाची एक यादी लोकांसमोर मांडू, जी मी बोलता बोलता आता मांडली. भामा आसखेडपासून खूप गोष्टी मार्गी लागलेल्या आहेत. त्याच्यानंतर चोवीस बाय सातमधल्या समजा एक पासष्ट टाक्या व्हायच्या होत्या, त्यातल्या चाळीस टक्के काम पूर्ण झालं आणि ते आता पूर्ण होईल. असं काय केलं हे आम्ही मांडू, काय वर्षभरात पूर्ण करू शकू हे मांडू, आणि काय भविष्यात होण्याची सुरुवात किमान आम्ही यावर्षी करू जायकासारखे विषय तेही मांडू आम्ही.
दादा, ऐंशी तासाच्या सरकारमध्ये अजित पवार तुमच्या सोबत होते. गेल्या दोन महिन्यापूर्वीपर्यंत, म्हणजे हे जे दोन दिवसाचं अधिवेशन झालं त्यापूर्वीपर्यंत अजितदादांच्या बाबत भाजप मावळा होतं, थेटपणे कोणी बोलत नव्हतं. अजित पवारही भाजपबद्दल बोलत नव्हते. पण गेल्या दोन महिन्यामध्ये अजित पवार भाजपबद्दल आक्रमकपणे बोलतायत आणि आपणही त्यांच्यावर टीका करतोय. तर आता एकमेकाची गरज भविष्यात उरणार उरलेली नाही अशा काही ह्याच्यापर्यंत आलोय का आपण अजित पवारांच्या संदर्भात?
नाही, मुळात अजितदादांसारखे जे अदरवाईज एक अत्यंत इफिशियंट नेते आहेत आणि विरोधक असूनही जे चांगलं आहे त्याला चांगलं म्हटलं पाहिजे, त्यांच्यावर आम्ही बोलण्याचा काही विषय नव्हता. आता तुम्हीच मान्य केल्याप्रमाणे अजितदादाने अलीकडच्या दोन महिन्यात का माहिती नाही परंतु बोलायला सुरुवात, बी जे पीच्या विरुद्ध बोलायला सुरुवात.
ऑब्झर्वेशन आहे आमचं.
आम-, तुमचं ऑब्झर्वेशन आहे, आमची अनुभूती आहे, <laughs> रिअलायझेशन आहे. त्यामुळे ते बोलत नव्हते, आम्ही बोलत नव्हतो. आता ते बोलायला लागल्यानंतर आम्ही बोललो नाही. हां, जसं आज ते बोलले, काही कारण होतं का आता आमच्यामध्ये काही बोलायचं? तुमचं काय चाललं आम्ही काय बोलतो का? तर लोकांना असं वाटेल की ते बोलतात ते खरं आहे. म्हणून हा ॲक्शन रिॲक्शनचा गेम आहे. अजितदादांना तुमच्या माध्यमातून मी विनंती करेन की दादा, आम्ही तुमच्यावर काही बोलत नव्हतो, तुम्ही आमच्यावर काही बोलत नव्हते. आता नव्याने काय सुरू केलं? आता ते म्हणाले की मला काही शिकवू नको, मी माझं मी बोलणार, तर मग तुम्ही बोला, मग आम्ही पण बोलतो. चला.
Thank you.